मंडळी, शिव उपासना हा जीवनातील सर्व समस्या आणि चिंता दूर करण्याचा राजमार्ग आहे. तुमची संततीची समस्या असू द्या, आरोग्याची, शिक्षणाची, नाहीतर विवाहाची, या प्रत्येक समस्येवर शिव उपासनेने उपाय करता येतो. आणि अशाच उपायांमधला एक उपाय म्हणजे महादेवांच्या पिंडीला उसाच्या रसाने अभिषेक करणं. हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. या उपायाने नक्की कोणती समस्या दूर होते बरं? या उपायाने कोणते चमत्कार आयुष्यात घडून येतात? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित बघताय, पण तरी देखील तुमच्यापैकी अहो 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईबच नाही केलंय. म्हणून आमची प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया उसाच्या रसाच्या अभिषेकाने होणाऱ्या फायद्यांकडे. मंडळी, आपल्याला आयुष्यात अनेक प्रकारच्या समस्या असतात. कोणी आरोग्याच्या समस्यांनी त्रस्त असतं, कोणी पैशांच्या समस्यांनी त्रस्त असतं, तर कोणी शिक्षणाच्या, विवाहाच्या समस्यांनी त्रस्त असतं. या सगळ्या समस्यांवर तुम्ही उपाय करू शकता महादेवांच्या पिंडीवर विशिष्ट पदार्थांनी अभिषेक करून. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे उसाचा रस. जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असतील किंवा तुम्ही एखाद्या दीर्घकालीन आजाराने त्रस्त असाल तर तुम्हाला दर सोमवारी उसाच्या रसाचा अभिषेक महादेवांच्या पिंडीवर करण्याचा सल्ला दिला जातो. आता दर सोमवारी नाही जमलं, महिन्यातल्या एखाद्या सोमवारी जरी तुम्ही हे करू शकलात तरी सुद्धा तुम्हाला उत्तम आरोग्याची प्राप्ती होते असं म्हणतात. हा अभिषेक तुम्ही घरच्या घरी करू शकता किंवा पुरोहितांकडून करूनही घेऊ शकता. म्हणजे 2-3 गोष्टी आहेत त्या स्पष्ट करते. उसाच्या रसाच्या अभिषेकाचा फायदा काय होतो, तर तुमच्या घरात जी सततची आजारपणं चाललेली आहेत त्या आजारपणातून सुटका मिळते किंवा जर तुम्हाला एखादी आरोग्याची समस्या असेल तर ती दूर होते. त्याचबरोबर हा उसाच्या रसाचा अभिषेक कधी करावा? कोणत्याही सोमवारी केला तरी चालेल. खास करून महाशिवरात्र असेल किंवा श्रावणातले Somavar असतील तर अतिउत्तम, पण इतर वेळीसुद्धा कुठल्याही सोमवारी तुम्ही हा अभिषेक करू शकता. आता हा अभिषेक नक्की कुठे करायचा? शिवमंदिरात जाऊन केला तरी चालेल किंवा तुमच्या राहत्या घरात केला तरी चालेल. हा अभिषेक तुम्ही स्वतः देखील करू शकता किंवा पुरोहितांकडून करूनही घेऊ शकता. या अभिषेकाने आरोग्याच्या समस्या दूर होतात आणि आरोग्य चांगलं असेल तर माणूस सुखी आयुष्य जगू शकतं. नाहीतर कितीही पैसा असला आणि आरोग्य नसेल तर माणूस आयुष्याचा उपभोग घेऊ शकत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. आता हे तर झालं आरोग्याचं, पण आता तुमच्यापैकी काही जणांना संततीचा प्रश्न असेल, संतती होत नसेल किंवा संततीशी संबंधित काही प्रश्न असतील किंवा आर्थिक नड असेल, पैसाच येत नाही किंवा घरात पैसा टिकत नाही, उत्पन्न वाढत नाही, यासारख्या काही समस्या असतील तर तुम्ही सुद्धा एका विशिष्ट पदार्थाने शिवलिंगावर अभिषेक करू शकता. तो विशिष्ट पदार्थ कोणता? तर भीमसेनी कापूर मिश्रित पाण्याने शिवलिंगावर अभिषेक केला असता संततीचा प्रश्न तसंच आर्थिक नड हे प्रश्न दूर होतात. आता भीमसेनी कापूर मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा तर तो सुद्धा तुम्ही तुमच्या राहत्या घरी करू शकता किंवा तुम्ही मंदिरात जाऊन देखील करू शकता. हा अभिषेक सुद्धा तुम्ही पुरोहितांकडून करून घेऊ शकता. लक्षात घ्या, प्रत्येक देवतेच्या उपासनेचे वेगवेगळे प्रकार असतात आणि शिवपूजनात अभिषेकाला खूप महत्त्व आहे. म्हणून तर आपण बघतो मंदिरांमध्ये कुठलाही Somavar असू द्या किंवा श्रावणी Somavar असू द्या, लोक दुधाने अभिषेक घालतात, पंचामृताने अभिषेक करतात. महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करणं हे अत्यंत लाभदायक आहे. पण तो अभिषेक जर तुम्ही एखाद्या विशिष्ट हेतूने करत असाल तर या प्रकारे तुम्ही विशिष्ट प्रकारच्या पदार्थाने अभिषेक केला तर त्याचा लाभ तुम्हाला होऊ शकतो. आता तीन प्रश्न आपण पाहिले. एक म्हणजे जर तुम्हाला आरोग्याची समस्या असेल तर उसाच्या रसाने अभिषेक करा. जर तुम्हाला संतती संदर्भात काही प्रश्न असतील किंवा तुमची आर्थिक अडचण असेल तर तुम्ही भीमसेनी कापूर मिश्रित पाण्याने महादेवांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. आता तुमचं म्हणणं आहे की ह्यापैकी आमची समस्या काही नाही आहे, पण आमची एक इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी असं आम्हाला वाटतंय, तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही साखर मिश्रित पाण्याने शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. मग ती तुमची कुठल्याही प्रकारची इच्छा असू द्या, तुमची इच्छापूर्ती महादेवांच्या कृपेने नक्कीच होईल. त्यासाठी साखर मिश्रित पाण्याचा वापर करायचा आहे. आता इच्छा कोणत्याही प्रकारची असू शकते, जसं की नोकरीमध्ये प्रगती व्हावी किंवा करिअरमध्ये काही प्रगती व्हावी, व्यवसाय चांगला चालावा किंवा घरात विवाह कार्य ठरावीत, मनासारखा जोडीदार मिळावा, अशा कुठल्याही प्रकारच्या इच्छेसाठी तुम्ही साखर मिश्रित पाण्याने भगवान शिवशंकरांना अभिषेक करू शकता. आता तुमचं म्हणणं असं असेल की आमच्यावर एखादं संकट आलेलं आहे किंवा गंडांतर आहे, तर आम्ही काय करावं? भगवान शिवशंकरांना शरण जावं आणि चंदन मिश्रित पाण्याने शिवशंकरांच्या पिंडीवर अभिषेक करावा. हा अभिषेक मात्र तुम्ही राहत्या घरीच करा आणि पुरोहितांकडून सुद्धा करून घेऊ शकता. कुठल्याही प्रकारचं संकट असू द्या, भगवान शिवशंकरांच्या कृपेने ते दूर होतं. इतकं महत्त्व चंदन मिश्रित पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करण्याला आहे. आता या 2-3 प्रकारांमध्ये आपण जवळजवळ सगळ्याच प्रकारच्या समस्यांवर विचार केला आणि उपाय बघितला. पण यापेक्षा सुद्धा जर तुमची समस्या आणखीन वेगळी असेल आणि त्या समस्येतून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर तुम्ही शिवलिंगावर अत्तराच्या पाण्याचा अभिषेक करा. पण अत्तर कशाचं हवं? केवड्याचं किंवा चंदनाचं अत्तर पाण्यात टाकून हा अभिषेक शिवलिंगावर करा. त्यामुळे आयुष्यातल्या कोणत्याही प्रकारच्या जटिल समस्येतून मार्ग निघतो आणि आपण भगवान शिवशंकरांच्या कृपेला पात्र होतो. आता मंडळी, तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की अभिषेक करा अभिषेक करा म्हणताय, पण म्हणजे अभिषेक करायचं म्हणजे नक्की काय करायचं? तर हे अभिषेक करताना शिवसहस्त्रनाम किंवा शिवाचा कोणताही जागृत मंत्र विशिष्ट संख्येत म्हणायचा. उदाहरणार्थ 108 वेळा किंवा 1008 वेळा. या प्रकारे तुम्ही तो मंत्र म्हणत किंवा शिवसहस्त्रनामावली म्हणत त्या पदार्थाने अभिषेक करत राहायचं. आता याशिवाय तुम्ही शिवकवच स्तोत्र किंवा भगवान शिवशंकरांची अन्य जी स्तोत्र आहेत ती शिवस्तोत्र म्हणत सुद्धा अभिषेक करू शकता. आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न येतो की हे अभिषेक कोणत्या दिवशी करावेत?
तर कुठलाही शुभ Somavar तुम्ही निवडू शकता किंवा प्रत्येक महिन्यात जी शिवरात्र येते त्या शिवरात्रीला सुद्धा तुम्ही हे अभिषेक करू शकता. श्रावण महिन्यात हे अभिषेक तुम्ही करणार असाल तर अतिउत्तम. श्रावण महिन्यामध्ये जसं आपण शिवामुठीची पूजा करतो त्याचवेळी या प्रकारचा अभिषेक केला तरी चालतो. आता जर तुमच्या मनात अभिषेकासंदर्भात काही शंका असतील की घरच्या घरी abhishek कसा करावा किंवा अभिषेकामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा वापर व्हायला हवा किंवा महादेवांचा अभिषेक करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, या संदर्भात तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. म्हणजे अभिषेकासंदर्भातला व्हिडिओ घेऊन जेव्हा आम्ही येऊ तेव्हा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यात कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आता जाता जाता आणखीन एक उपाय, ज्या तरुण तरुणींचा विवाह जमत नाही अशांकरता शिवपार्वतीची अनेक स्तोत्र आहेत जी मनोभावे किंवा विशिष्ट कालावधीकरता पठण केल्यास विवाह हमखास जुळून येतात. जसं उमा महेश्वर स्तोत्र, हे स्तोत्र कुमार कुमारिकांनी 6 महिने पठण करावं, त्यामुळे विवाह जुळतात. किंवा पार्वती स्तुती हे स्तोत्र सुद्धा विवाह उत्सुक तरुण तरुणींनी विवाह जमेपर्यंत रोज एकदा तरी पठण करावं, त्यामुळे सुद्धा लवकर विवाहाचे योग जुळून येतात. मंडळी, मागच्या व्हिडिओंमध्ये तुम्ही जे काही प्रश्न विचारले होते, ज्या काही समस्या तुमच्या मांडल्या होत्या त्या समस्यांवर उपाय सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये केला गेलाय. तेव्हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.